सर्व शेतकरी बांधवांचे आपल्या यूट्यूब चॅनलला मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत सोयाबीन बाजारभाव. आज कोणत्या विभागात सोयाबीनला काय भाव चालू आहे ती संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तरी आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मग जाणून घेऊया सोयाबीनचा बाजारभाव. पहिली बाजार समिती आहे देवणी, पिवळा सोयाबीन. आवक होती 47 क्विंटल. किमान दर मिळाला 3700 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 4000 रुपये. तर कमाल दर मिळाला 4300 रुपये. पुढची बाजार समिती आहे औसा, पिवळा सोयाबीन. आवक होती 2544 क्विंटल. किमान दर मिळाला 2951 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 3912 रुपये. तर कमाल दर मिळाला 4441 रुपये. पुढची बाजार समिती आहे शेगाव, पिवळा सोयाबीन. आवक होती 15 क्विंटल. किमान दर मिळाला 3800 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 4000 रुपये. तर कमाल दर मिळाला 4000 रुपये. पुढची बाजार समिती आहे पैठण, पिवळा सोयाबीन. आवक होती 12 क्विंटल. किमान दर मिळाला 3021 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 3241 रुपये. कमाल दर मिळाला 3536 रुपये. जळकोट, आवक होती 75 क्विंटल. किमान दर मिळाला 4000 रुपये.